लोकसभा मतदार
मतदारसंघच का निवडलाय म्हणजे प्रकाशजींसाठी?
अ, सगळ्यात पहिले कारण तिकडची कार्यकर्त्यांची टीम खूप स्ट्रॉंग होती आणि मेनली तिकडची ग्राउंडवर्क आणि कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती अतिशय चांगली बांधलेली गेली आणि त्या सगळ्यांना कॉन्फिडन्स आहे की ती सीट सगळ्यात जास्त निघेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार चौदापासून कसे हिंसाचार झाला आणि त्याच्या पार्श्वभूमीवर बाळासाहेबांसारखा आवाज आपल्या संसदेत असणं किती महत्त्वाचं आहे अख्ख्या महाराष्ट्राला कळलं आणि त्याच्यामुळे लोक सोलापूरच्या टीमनी आवाहन केलं की बाळासाहेब आमच्या इकडनं उभे राहा, आम्ही तुम्हाला काही करून संसदेत पोचवू, कारण तुमची आम्हाला खरं संसदेत गरज आहे.
अकोल्यामध्ये खूप स्ट्रॉंग तिथं फळी आहे, तसं असताना सोलापूर निवडलेलं आहे.
असताना
असं कळतंय की तुमच्या आईसाहेब अकोल्यामध्ये निव म्हणजे निवडणुकीत उतरत आहेत, खरं आहे का?
नाही नाही, ते अतिशय खोटं आहे. आई इलेक्शन लढणार नाही.
हां,
मी त्यांच्याशी लास्ट आज दुपारीच बोललेलो, तेव्हा पण त्या म्हटलेल्या की त्या इलेक्शन लढणार नाही आणि I guess हे कोणीतरी उगीचच अफवा पसरवली आहे, पण बाळासाहेब सोलापुरातनं लढणार आहेत हे निश्चित आहे.
म्हणजे शंभर टक्के त्याच्यात काय
फायनलमध्ये दब राजकीय दबाव नाही का आता काँग्रेस काँग्रेसवाले आजपर्यंत अजूनसुद्धा म्हणतात की ते माघार घेतील.
कोण कोण दबाव टाकेल आमच्यावर आता? तर बिचारे काँग्रेस आमच्या दबावात आहे तितके ते काय दबाव टाकतील आमच्यावर आता?
असेच म्हणण्यात येतं की आता की काँग्रेस असं म्हणण्यात येतं की काँग्रेसवाल्यांनी म्हणजे तुमचं सेटलमेंट झालं आणि ते तुम्ही बाळासाहेब अखेरच्या क्षणी माघार घेतील सोलापूरमधून.
लाखो. एक मिनिट, एक मिनिट, हां, काय म्हणण्यात येत आहे? काय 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 मला
सोलापूरमधून अखेरच्या क्षणी माघार घेतील काँग्रेसवाले म्हणतात.
असं कोण म्हणतंय? म्हणजे सेटलमेंट कोणाशी झाले?
काँग्रेसची तुमची
एक मिनिट, काँग्रेसवालेच म्हणतायत की आमचं त्यांच्याशी सेटलमेंट झालं. मला तुम एक
हां
काँग शिंदे साहेबां
मिनिट, मला तुमचा प्रश्न नाही कळत.
शिंदे शिंदे साहेब दाखवणार.
शिंदे साहेबांवर दबाव टाकण्यासाठी हे उमेदवारी भरलेली आहे तात्पुरत्या स्वरूपाची, असं चर्चा आहे.
हां अर्ज हां.
प्रकाश आंबेडकर हे सोलापुरातनं उभे राहिले तर ते फक्त शिंदेवरती नाही, ते भाजपवरती पण खूप मोठा दबाव आहे आणि ते लास्ट मोमेंट माघारी घेणार नाही आहेत. इकडनं त्यांनी निर्वायचं निश्चित केलं आहे.
राज ठाकरे एक उदाहरण.
ह्याच्या ह्याच्यासाठी माझ्याकडे खूप सिक्रेट फॉर्म्युला आहे, तो मी डिस्क्लोज नाही करत, कारण जर ते आम्ही डिस्क्लोज केलं तर प्रत्येक माणूस इलेक्शन जिंकेल.
बरं, तुम्ही पॉलिटिकल सायन्स केलेलं आहे, मग तुम्ही पुलवामा हल्ल्याचा निषेध केलेला आहे, त्याच्यावर जे सरकारने एअर स्ट्राईक केलं आणि एकंदरीत जगात सगळीकडून जो काय पाठिंबा मिळाला मोदी सरकारला, तुम्हाला असं कुठं तर वाटतंय का की मोदी सरकार फॉरेन पॉलिसीमध्ये यशस्वी ठरलंय असं वाटतंय का?
हो हो. बिलकुल नाही. मोदी सरकार अतिशय फॉरेन पॉलिसीमध्ये फेल आहे. मोदी सरकारनी काही फॉरेन पॉलिसीमध्ये केलं असेल तर त्या मोदीच्या स्वतःच्या टुरिझम टूर्स असतील वेगवेगळ्या देशांना. आपला आता जर तुम्ही बघितलं तर रुपी हा बाकी जर बाकीच्या देशांच्या करन्सीपेक्षा बराच वीक होतोय. त्याच्यानंतर चायनाबरोबर आपण सगळी बार्गेनिंग पॉवर हारलो आहे. इकडे चायना आपल्याला हवं तसं वागवतोय आणि त्याच्यावर मोदी काहीच नाही बोलू शकत आहेत. So I don't think Modi is a strong foreign bureaucrat or त्यांनी आपली फॉरेन पॉलिसी खूप स्ट्रेंथन केली आहे.
तुम्ही मगाशी म्हणला बहुजन हा शब्दच खटकतो.
आता पॉलिटिकल पार्टीज किती राहिल्यात रिपब्लिकन गटांच्या, जरी ते काय पॉलिटिकल पार्टी नाही म्हणता येणार, तो एक नेता आणि त्याचे पाच दहा पदाधिकारी अशी परिस्थिती राहिली आहे त्यांची. त्यांच्या मागे समाज किंवा समूहच नाही आहे. हे काय प्रत्येक नेत्याचं आणि त्याच्या आजूबाजूच्या दहा वीस पदाधिकाऱ्यांसाठी कुठे आम्ही अलायन्सेस फॉर्म करू? आमचे अलायन्सेस हे पॉलिटिकल पार्टींचे नाही आहेत, तर एक जास्त मोठ्या वंचित समूहांचे आहेत. ज्या समूहांना न्यायांपासून वंचित ठेवलं, ज्या समूहांना अधिकारांपासून वंचित ठेवलं. आणि आमचा हा पॉलिटिकल अलायन्स नाही तर एक सोशल इंजिनिअरिंग असं मी मानतो, जिकडे तुम्ही बघितलं तर एक आघाडी फॉर्म होतो ना, यू पी ए फॉर्म, म्हणजे for example U P A पकडला अलायन्स, एन डी ए पकडला अलायन्स, दहा वीस पार्टी एकत्र येऊन एक अलायन्स होतो. आमचं दहा वीस पार्टीज नाही आहेत, आमच्या मेजर दोनच पार्ट्या आहेत, एम I am आणि वंचित बहुजन आघाडी. पण ते होत असताना आमचा अलायन्स कोणाचा आहे, आघाडी कोणाची, तर समूहांची, म्हणजे जनतेची, लोकांची.
तुम्ही आत्ता सांग.
मी एक सिम्पल लॉजिक इकडे वापरतो. मी काल पण एका इंटरव्ह्यूमध्ये बोललेलो, मी विसरलो कुठला चॅनल होता, पण त्या ह्याच्यामध्ये असं होतं की सिम्पल लॉजिक आहे की तुम्ही प्रॉब्लेमबद्दल बोललाच नाही तर तुम्हाला सोल्युशन नाही मिळणार. जर तुम्ही तुमच्याकडची समस्या डिस्कस नाही केली, त्याच्यावर चर्चा नाही केली, त्याच्याबद्दल बोलला नाही, तर तुम त्याचा हल काय हे तुम्हाला नाही मिळणार. जर तुम्ही जातींच्या प्रश्नांवरती चर्चा ती लावली तर भारतात जातीवाद नव्हताच का? आणि तिसरी गोष्ट की बा मी बाकीच्या सगळ्या पक्षांना चॅलेंज करतो, फुल चॅलेंज, की तुम्ही तुमच्या उमेदवारांची जात दाखवा, म्हणजे तुमचा पक्ष कोण चालवतो हे नक्की कळेल.
इकडे बघा. सागर अलीकडे.